G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
जिल्हा सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब साळुंखे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. जिल्हा सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब साळुंखे यांचा सहासष्टवा वाढदिवस जिल्हा सहकारी बँकेच्या सभागृहामध्ये सेवानिवृत्त आणि विद्यमान कर्मचाऱ्यांच्या वतीनं साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला डॉक्टर विलास कवळे, सतीश पाटील, चेअरमन युवराज तनपुरे, प्रदीप सातपुते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनी साळुंखे यांना त्यांचा गौरव करताना आरोग्यमय, आनंद व दीर्घायुष्य अशा राहण्याच्या शुभेच्छा दिल्या. बँकेच्या कार्यात त्यांनी दिलेल्या मोलाच्या योगदानाची सर्वत्र प्रशंसा करण्यात आली. त्यांच्याविषयी अनेक आठवणी यावेळी उपस्थितांनी सांगितल्या. साळुंखे यांनी शुभेच्छासाठी सर्वांचे मनापासून आभार मानत पुढील काळात संस्थेच्या प्रगतीसाठी सर्वांनी एकजुटीने काम करावे असे यावेळी म्हणाले. अतिशय घरगुती आणि पारिवारिक वातावरणामध्ये हा वाढदिवस साजरा झाला. पाहूया यावेळी कोण काय म्हणाले.
बँकेचे माननीय संचालक साहेब बाळासाहेब साळुंखे उर्फ दादा, या बँकेमध्ये दोन हजार चौदा सालापासून संचालक म्हणून मीनाक्षीताई असतील, दादा असतील, बँकेच्या कामाचा ओहापोह पाहता फार मोठा व्याप आहे. पण कर्मचारी आणि बँक किंवा संचालक या नात्याने कधी कर्मचाऱ्यांबरोबर वागले नाही. आज त्यांचं जे आपण सगळ्यांनी आता शब्दरूपी भाषण ऐकलं ते किती प्रेमळ होतं बघा. त्यांना काय अपेक्षा नाही. मी तर मगाशी सांगितलं की इथून पुढचं जीवन त्यांचं बोनस आहे. आम्ही दोघ बरोबरच वर्गमित्र आहेत. म्हणजे एक बारा एकोणीसशे साठला त्यांचा जन्म झाला, आज सहासष्टव्या वर्षात पदार्पण झालं. आपण सगळ्यांच्या शुभेच्छेने अजून त्यांना हे बोनस लाईफ आहे. कारण एकदा त्यांनी सांगितलं तसंच मी सुद्धा तिथं समक्ष होतो. आलेला प्रसंग आपल्या सगळ्यांच्या इच्छेला मान्य नव्हतं म्हणून दादांना त्यातून सुटका झाली. कारण कधी वाईट केलंच नाही ना, त्यांच्यावर आलेला वाईट प्रसंग आहे त्यावेळेस सगळ्यांची तळमळ होती की त्यातून यांना वाचलं पाहिजे आणि प्रसंग फार वाईट होता. म्हणजे आजच्या म्हणजे तरुण वयात जे अटॅक येतो त्याला म्हणजे देव म्हणजे स्वतः डॉक्टर असले तरी वाचू शकत नाही. पण आपल्या समाजाची काही होईना सेवा केली आणि त्याचे त्यांना आशीर्वाद आहेत, आईवडिलांचे जे पुण्य आहे ते त्यांना कामाला आले. तर ह्यांच्यावर संस्कार चांगले असल्यामुळे त्यांनी चांगले केले आणि चांगल्या मनाने मोठ्या मनाने काही काय काही गोष्टी चुकीच्या झाल्या त्याला सुद्धा माफ करून त्याच्यावर ते पर्याय काढतात. अरे रावी नाही कधी. आणि बा भाषण करताना बघा, आता हे काय राजकीय स्टेज नाही सातपुते साहेब, पण कधी बी आपल्या मिटिंगला याला आता आलेच होते ना, आता मी तर रिटायर झाले, मी सुद्धा त्यांचा एक सेवक म्हणूनच काम करत होतो ना, आणि मला टी डी ओ त्यांनीच केलं होतं. म्हणजे इथं बसणारा माणूस बुवा पाहिजे म्हणून ते स्वतः बाळासाहेब थोरातांशी जाऊन चर्चा केली. थोरात साहेबांकडून माझं तालुका विकास अधिकारी म्हणून त्यांनीच परवानगी आणली. आणि त्या काळात सुद्धा कोणत्याही कर्मचाऱ्यांना किंवा मला सुद्धा कसला त्रास नाही. संचालक असताना सुद्धा बऱ्याच वेळा काही गोष्टी करून घ्याव्या लागतात, पण तुमच्या नियमात असेल, योग्य बसत असेल तरच ते काम करा, असं अन्यथा आडवं काम करून कुणाला हे दुजाभाव केला नाही. म्हणजे शब्दात आणि बोलण्यात आणि वागण्यात त्यांचं जे सत्यता आहे ना, मी एक वर्ग मित्र आणि माझ्या जवळचे स्नेही म्हणून नाही सांगत, एक कर्मचारी होतो, त्यांच्या हाताखाली मी काम केले, त्याचं एक वक्तृत्व तोंडातून मी बोलून दाखवतो आज. तर बऱ्याचशा गोष्टी बँकेत नोकरी असताना त्यांना मला बोलता आल्या नाही, पण आज मला अडचण नाही. तर त्यांनी काम करताना कोणत्याही कर्मचाऱ्याला कधी आडरावे नाही किंवा कधी अपशब्द नाही, किंवा काम करून घेण्याची पद्धत त्यांची चांगली. ह्याला एकच आहे, कारण कर्मचाऱ्यांना का केलं नाही तर ते सुद्धा नोकरी केली त्यांनी. बाळासाहेब दादांनी सुद्धा सर्व्हिस केली, एक टीचर विद्यार्थ्यांना शिकवण्याचं गुणगान मार्गदर्शन करण्याचं काम केले त्यांनी. दोन मला वाटतं चार वर्ष केलं असेल
सहा ते नऊ वर्ष.
हां, नऊ वर्षे नोकरी केली. मी गेलतो बारामतीला, तुम्ही ते हायस्कूलवर होते त्यावेळेस त्यांच्या रूममध्ये गेलो होतो. तर त्यावेळेस त्यांनी सुद्धा जे काम केलं त्या पद्धतीने त्यांना माहिती की बुवा कर्मचाऱ्यांना त्रास देण्यापेक्षा त्यांच्याकडून काम करून कसं घेता येईल हे ते स्वतः नोकरी केल्यामुळं तो एक त्यांचा जमेचा अनुभव होता. आणि ज्यावेळेस मीनाक्षीताई सभापती होते त्यावेळेस तालुक्यात त्यांनी जे काम केलं, जे नाळ जोडली प्रत्येक खेडेगावापर्यंत, ते त्यांना खरंच आशीर्वाद देण्यासारखे आहे. कारण त्यांनी एकच काम केले, आता मला वाटतं महाराष्ट्रात ते उपयोगी आले की जे ऑनलाईन शिक्षकांच्या बदल्या होत होत्या. पूर्वी नवरा बायको शिक्षक असायचे, कारण दादाचे माझे फ्रेंड सर्कल सगळे शिक्षक आहेत. मी बँकेत माझे थोडे दोस्त आहेत, पण शिक्षक प्राथमिक शिक्षकापासून कॉलेजच्या प्रोफेसरपर्यंत सगळे फ्रेंड सर्कल. एक बदली करायची, एक बदली एका ठिकाणी असली तर ते इकडं टाकायचं, दुसऱ्याला तिकडं टाकायचं, म्हणजे सभापतीकडे आले की लगेच त्यांची ती बदली परत एकत्रीकरण करणं व्हायचं. आणि हे सगळं ऑनलाईन केलं. मीनाक्षीताई सभापती असताना त्यांनी जे केलं ते महाराष्ट्रात आता सगळीकडे. आज पैसे द्यायची गरज नाही कुणाला बदलीसाठी, नियमानुसार बदले होते. हे असे जे कामं केले ना ते खरंच जमेची बाजू. आणि आता सुद्धा दादा झालं, ताई झालं, रोज समाजाचं काही ना काही काम करते. सार्वजनिक कामात त्यांचा पूर्ण सहभाग असतो रोज दैनंदिन ह्याच्यात. आणि त्यांना बाकीच्या गोष्टीची आज गरज नाही. सगळे वेल सेटअप फॅमिली आहे, समाजासाठीच करायचे. आणि बोनस लाईफ त्यांनी त्यांच्या तोंडाने बी सांगितलं की मी बी सांगितलं तेच, इथून पुढचं बोनस लाईफ आरोग्यदायी जावं एवढीच आपलं सगळ्या उपस्थितांच्या वतीने, माझ्या तनपुरे कंपनी आणि बँकेत आज माझ्या सेवकाच्या वतीने जे माझे रिटायरमेंट, आता मी तालुका अध्यक्ष आहे, रिटायर सेवकांचा तालुका अध्यक्ष, म्हणजे जे काम करतो ना दादा त्याला ते आपोआप त्याच्याकडे येतं. मी म्हणलं मला नको आता, नाही नाही म्हणले हे तुम्ही सगळ्यांचा ग्रुप तयार करता आणि सगळ्यांना एकत्र आणता, म्हणजे मला परत तिथं गुंतवलंच. सगळे बँकेचे जे रिटायर सेवक होते ते सुद्धा आज सगळे नेटवर्कमध्ये या मोबाईलमुळे आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी बाळासाहेब दादांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
विद्यमान संचालक आणि आपल्या सर्व उपस्थितांचे एक श्रद्धास्थान, जिव्हाळ्याचं असं मार्गदर्शक आपले आदरणीय बाळासाहेब साळुंखे दादा
काय कुठे गेलो?
आणि उपस्थित असलेले सर्व मित्रमंडळी,
सगळ्याला दिलं
आज या ठिकाणी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सतीश पाटलांच्या संपर्कामुळे अचानक येणं झालं. जसं तनपुरे साहेबांनी जसं सांगितलं त्यांचं, तसं आमचंही येणं झालं आणि या कार्यक्रमाच्या दादांना शुभेच्छा द्यायला उपस्थित राहता आलं. एक चांगला योग आला असं म्हणायला काही हरकत नाही. आता बाकीचे तरी सत्कार झाले, पण दादाचा वर्गमित्राचा सत्कार म्हणल्यावर तो फार जरा जिव्हाळ्याचाच असं, त्यातलं गेट टुगेदर आत्ताच होऊन गेलं म्हटलं तर काय. तर दादांचा म्हणजे आदरणीय मीनाक्षीताई साळुंके ज्यावेळेस पंचायत समितीचे सभापती होते तेव्हापासून नागलवाडी गावचा गावचा आणि मिरजगाव परिसराचा खूप चांगल्या प्रकारचा संपर्क आलेला आहे. दादांनी त्याच वेळेस दाखवून दिलं होतं की निपक्षपातीपणे आणि सारासा सरळ विचाराने, त्यांच्या स्पष्ट वक्तेपणाने कुठल्याही भ्रष्टाचाराला थारा न देता पंचायत समितीचं सभापती पद त्यांनी ते गाजवलेले, यशस्वी केलेले आणि त्या मार्गातून त्यांचा ठसा आपल्या कर्जत तालुक्यात तर नक्कीच आहे.
आणि आता पण आपण पाहतो की दिवसेंदिवस दादांची भाषणं जी असतात त्याच्यात एक वेगळा आत्मविश्वास असतो.
बोला. हम्म.
नक्कीच दोन शब्द कुठे लग्नाच्या कार्यक्रमात असो, कुठल्या कार्यक्रमात, दोन शब्द चांगलेच त्या उपस्थितांना मार्गदर्शनपर मिळतात.
आभारी आभारी, मनापासून तुमचा आभार. Thank you.
असे या दादांचं आरोग्य
Party द्यावं लागेल एखादं, पार्टी द्यावं लागेल मग
चांगल्या प्रकारचं उर्वरित आरोग्य, आत्ताच म्हणल्याप्रमाणे बोनस लाईफ जे म्हणतात, डॉक्टर साहेब जे म्हणले की बोनस लाईफ, खरोखरच बोनस लाईफ.
तुम्हीच पाहुणे ना. बर, अण्णांचं बरं आहे का?
म्हणजे युरोपमध्ये गेल्यावर दादांना त्रास झाला, त्यातनं परमेश्वराच्या खरोखरच कृपेने यशस्वीपणे आपले आपल्यामध्ये ते आहेत. तर असंच उदंड आयुष्य लाभो, म्हणतात ना त्यांना जे उर्वरित आयुष्यात चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभो, आपल्या आपल्याला त्यांचा सल्ला किंवा मार्गदर्शन असंच लाभो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दादांना वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांतर्फे, मिरजगाव डॉक्टर असोसिएशनतर्फे लाख लाख असं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माझा वाढदिवस तसं पाहिलं तर या मोबाईलमुळे सगळ्यांना वाढदिवस आहे म्हणून माहीत होतो. माझी प्रामाणिक अशी इच्छा असते की मी वाढदिवस शक्यतो साजरा करत नाही कधी. वाढदिवस साजरा करायचा म्हणजे आयुष्यातले एक वर्ष कमी झालेलं असतं काय, त्यामुळे मी त्या भानगडीत कधी पडत नाही.
नुसार ए अरे चालू आहे ना, बाजून जा ना, दोघं तुम्ही मधून जाता.
कुठलं मोठे फ्लॅक्स लावणं, मोठे फ्लॅक्स लावणं म्हणा किंवा काय कार्यक्रम करणं म्हणा, ह्या भानगडीत मी कधी पडत नाही. परंतु आता तुमच्या सगळ्या आग्रहाखातर तुम्ही बोलवता म्हणून या ठिकाणी तो सत्कार स्वीकारावा लागतो आणि त्याप्रमाणे आज तुम्ही माझा सत्कार केलाय, त्याबद्दल सुरुवातीला तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आता युवराज साहेबांनी दोन शब्द बोलले, डॉक्टर बोलले, सातपुते साहेब बोलले. युवराजने सांगितले की आता आमचं हे बोनस लाईफ आहे. तसं पाहिलं तर म्हणजे वरचा दरवाजा ठोठावून आम्ही परत आलोय. त्यांनी सांगितले परत जा, अजून बरंचसं काम लोकांसाठी करायचं राहिलं. आणि परत आम्ही आलोय, वरती काही जागा शिल्लक नव्हती. आता किती दिवस राहिले ते सांगता येत नाही, पण बोनस लाईफ चालू आहे आता आमचं. आणि जे काय आहे ते आता समाजासाठी म्हणा, लोकांसाठी इथून मागं जगत आलोय आणि इथून पुढं जेवढं शक्य आहे आपल्याला तेवढं लोकांसाठी जगायचं हे मात्र नक्की आहे. जे शक्य होईल ते करायचं आहे आपल्याला. दुसरी गोष्ट अशी की भिणं हे रक्तात नाही, त्याला एक कारण आहे. तुम्हाला सांगतो, संस्कारच तसे.
आपल्या खाली अंधार नसल्यानंतर आपण कुणाला भीत नाही. माणूस भीतो कधी? आपल्या खाली अंधार असल्यावर माणसाला भीती वाटते. आपण आपल्या खाली काय नाहीच, त्याच्यामुळे आपल्याला भ्यायचं काय कारण येत नाही. जे काय आहे ते स्पष्ट बोलण्याला किंमत असते. आपण जर चुकीचं बोललो किंवा खोटं बोललो तर ते खोटं पचवायसाठी दहा वेळा पुन्हा खोटं बोलावं लागतं. एकदा का बोलून गेलो म्हणजे मागं वळून बघायची आपल्याला गरज पडत नाही. बोललोय हे बोललोय, कुणाला काय करायचं असेल ते करा, हा आपला स्वभाव. दोन हजार चौदा पासून म्हणजे माझी पत्नी ह्या जिल्हा बँकेत संचालक असल्यापासून आजपर्यंत मी काय चार साडेचार वर्ष होतो, मिसेस पाच वर्ष होती, एकाही कर्मचाऱ्याने सांगावं की मी कुणाला टाकून कधी बोललोय, एकही अपशब्द कुठल्याही कर्मचाऱ्याच्या बाबतीत मी कधीही वापरलेला नाही. नेहमी कर्मचाऱ्याच्या पाठीशी उभा राहिलो, नेहमी. आणि हे पण तितकंच खरं आहे की कुठल्याही कर्मचाऱ्याला माझ्या घरचं काम कधी सांगितलेलं नाही, कुणी सांगितलं अजिबात सांगितलेलं नाही. मला अनेक जण म्हणले, आमच्या तात्या डेरे तर नेहमीच म्हणते आहेत कर्मचारी ड्रायव्हर घ्या चला कुठे, पण नाही, मी ते करत नाही.
ड्रायव्हर.
कारण ज्या संस्थेत आपण काम करतो तिथेही आपण प्रामाणिकपणा सांभाळला पाहिजे. आपण जर नालायकपणा नालायकपणाने जर वागायला शिकलो तर ते कर्मचारी सुद्धा आपली पोती ओळखतात आणि कर्मचारी पण त्याप्रमाणे वागायला सुरुवात करतात. हे पण तितकंच खरं असतं. म्हणून आपण तसं कधी वागायचं नसतं. पंचायत समितीत सभापती असताना सुद्धा पत्रकार या ठिकाणी आहे, मैल कामगार त्या काळात असायचे पहा, मैल कामगार सभापतीच्या घरी कामाला असायचे. त्याचं पाणी भरून दे, त्याचा किराणा आणून दे, त्याचा बाजार आणून दे, त्या सगळ्या कामाला मैल कामगार त्या सभापतीच्या घरी असायचे. त्याची गाडी धुण्यापासून सगळं करायचं. पण आपला जो काही काळ होता त्या काळात एकही मैल कामगार आपल्याच घरी काय, पण डेप्युटी इंजिनियरच्या पुन्हा बीडीओच्या घरी सुद्धा कधी कामाला जाऊ दिला नाही. त्याचं जे काम आहे ना त्यांनी तेच काम करायचं, हे त्या काळात सांभाळलेलं होतं. सांगायचा उद्देश एक आहे की आपलं जे काम आहे ते आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे. लोक आपल्याकडे चांगल्या दृष्टीने पाहतात आणि त्यासाठी लोकांच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे. आज सहासष्टाव्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांच्या शुभेच्छा, तालुक्यातील लोकांच्या शुभेच्छा कायम माझ्या पाठीशी आहेत. एक समाधान सगळ्यात मोठं आहे. राजकारण करत असताना बऱ्याच वेळा काही चुकाही होत असतील, काही चांगल्याही घटना घडत असतील, परंतु आई वडिलांच्या संस्कारामुळं, गुरुजनांच्या संस्कारामुळं आजपर्यंत एक गोष्ट नक्की शिकलेलो आहोत की कुणाला कधी फसवलेलं नाही, कधी लबाडी केलेली नाही, कुणाच्या बाबतीत वाईट वागलेलो नाही, निष्कारण कुणाला आरेतुरेची भाषा वापरलेली नाही. तेवढी मनगटात ताकद आहे, कुणाला लढायची नक्की ताकद मनगटात आहे. तालुक्यात मी कुणालाही लढू शकतो ही पण तितकंच खरं आहे, पण कधीही त्याचा गैरवापर आजपर्यंत केलेला नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझं मन मला एक म्हणतं की तालुक्यातली जनता जी आहे ती निदान मला शिव्या तरी देत नाही, हे सत्य तुम्हाला सांगतो. बाकीच्यांसारखं नाही. मतं देतील न देतील तो त्यांचा प्रश्न आहे, पण निदान वाईट म्हणत नाही हे सगळ्यात मोठं समाधान आहे. कारण शेवटी मला जर वाईट म्हटलं कुणी तर ते माझ्या आईपर्यंत वडिलांपर्यंत जाते, की कुणाचा पोरगा आहे हे इथपर्यंत जातं का आपल्या खानदानाचा उद्धार केला जातो त्या ठिकाणी. आणि म्हणून ते सगळ्यात जास्त सांभाळले आणि हीच सगळ्यात मोठी पुण्याई या राजकारणात आल्यापासून मी मात्र सांभाळलेली आहे, माझ्या पत्नीने सांभाळलेली आहे आणि माझी मुलं सुद्धा पुढच्या बाबतीत ती सांभाळतायत, हे सगळ्यात मोठं समाधान आहे. आज तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी माझा सत्कार केला, परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपतो.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.